कार्यशाळा असते असे विविध उपक्रम होत असतात त्यांचाच एक उपक्रम की लोकांना ओला कचरा सुका कचरा याची माहिती मोठा आणि त्यांनी ओला कचरा आणि सुका कचरा अशा सुनावणी करून ती टाकणं त्याच्यासाठी बनवलेली आहे गेल्या दोन अशा असे ह्याला पिजू शकतो किंवा कचरा पेठी होऊ शकतो असे बनवल्या त्यांचा रिझल्ट खूप चांगला आल्यानंतर आज या ठिकाणी ही होत आहे यासाठी आपल्या जे वॉर्डाचे सचिन साहेब इथे आलेले आहेत तर आम्ही शब्द त्यांचं स्वागत करतो जे वॉर्डचे सहाय्यक आयुक्त तसंच नेहमी आम्हाला सहकार्य करणाऱ्या संयुक्त अकाडमी ज्या आलेल्या आहेत सहाय्यक आयुक्त आहेत त्यांचंही आम्ही शब्दप्रियांनी स्वागत करतो त्याचबरोबर ज्येष्ठ ज्येष्ठ कदम काका आहेत तसेच सुपर सुपरिशेष्ठ नाव सुभाष म्हस्के आहे तर असे आमदार लोक इथे आहेत त्याचबरोबर आमचे पत्रकार बंध या ठिकाणी आहेत तर मी साहेबांना आणि विनंती करतो राम धामा तुम्ही जे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी दोन हजार चौदा साली स्वच्छ भारत अभियान ही मोहीम सुरू केली होती आणि स्वच्छ भारत मोहिमेअंतर्गत संपूर्ण देशामध्ये ती एक लोक चळवळ निर्माण झाली आणि अनेक आपल्या सामाजिक आणि लोकांच्या जीवन म्हणून उंचावलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक आजारात आपलं निर्मूलन करण्यात आलेलं आहे जागतिक आरोग्य संघटनेत देखील आपल्याला सांगितलं कायऱ्यासारखे आजार त्या ठिकाणी निर्मूलन झालेलं आहे तथापि अध्यापी असं आपल्या अनेक शहरांमध्ये किंवा विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये नागरिक आपल्या रस्त्यावर कचरा टाकताना दिसत आहे मुळातच आपण कुंडीमुक्त भारतसुद्धा हे धोरण ठेवलेलं आहे परंतु ही आज कल्याण डोंबिवली महापालिका व सहयोग सामाजिक संस्था सा यांच्या संयुक्त विद्यमानाने आता ते या ठिकाणी कचरा कुंडी बसवत आहे परंतु ही कचरा कुंडी आपण केवळ तात्पुरत्या स्वरूपात घेऊ आणि या ठिकाणी जे नागरिक रस्त्यावर टाकत आहेत अपरिहार्य कारणास्तव जर असेल तरच त्या ठिकाणी याचा वापर करावा अन्यथा शक्यतो त्यांनी आपले जे घंटा गाडी येत असते आपले जे स्वच्छता कर्मचारी येत असतात त्यांच्याकडे जर त्यांनी ओला सुद्धा वो सुका रात्र वर्गीकरण करून दिला तर आपल्या शहराचं देखील सौंदर्य वाढेल आणि आपल्या शहरातले जे घाण आहे किंवा गाडीचं सा साम्राज्य आपण असतो ते देखील आपल्याला कमी करण्यात निश्चितच मदत होईल म्हणून यानिमित्तान मी नागरिकांना पूर्ण आव्हान करतो त्यांनी ओला सुका व घातक कचरा असेल त्याचं वर्गीकरण करून सा सार्वजनिक कर ठिकाणी कुठेही कचरा टाकू नये आणि शक्यतो जो आपला कचरा घंटागाडीतच द्यावा बरोबर या कारणास्तो ना जे नागरिक ये जा करत असतात येथील ति रहिवासी नसतात त्यांनी या ठिकाचा वापर केला तर ते जास्त प्रयोगीत माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सात वर्षापूर्वी स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा साजरा करण्याचं एक धोरण आखलेला आहे कार्यक्रम आखलेला आहे त्याच्यामध्ये आता आपण सतरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत महात्मा गांधी जयंतीपर्यंत स्वच्छता ही सेवा सुरू करतो यावर्षीचा जी स्वच्छता ही सेवा जी आहे त्याची थीम जी आहे ती स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता ही आहेत मुळातच नागरिकांचं जी कचऱ्याची समस्या आहे ती स्वभाव स्वच्छता म्हणजे बिहेव्हिअरल चेंज नागरिकांच्या मत मन आणि मत परिवर्तनामध्ये त्याच्यामध्ये जर आपण करू शकलो तर निश्चित त्याच्यामध्ये परिवर्तन दिसेल आपल्याला आणि नागरिकांना महापालिकेचं वेळोवेळी आपण आव्हान करतच असतो की ओला सुका जर वर्गीकरण केला तर त्याचा आपल्याला पुढं प्रोसेसिंगसुद्धा करता येतं कचऱ्याचं वर्गीकरण करता या केल्यास त्याची जी प्रक्रिया आहे आणि ओल्या कचऱ्याचं खत निर्मिती असेल सुक्या कचऱ्यात जे वेस्ट असतं आपण त्याच्यापासून वेगळं काही निर्माण करू ते होत असतं सह सामाजिक संस्थेत आज ही तिसरी लोकांनी कचरा कोंडी आम्ही ठेवलेली आहे जसं आमचे साईक आई कामखेडे साहेब बोलले की लोकांना पर्याय नसेल तेव्हा हिचा वापर करावा ही गोष्ट एकदम मर त्या उद्देशाने आम्ही ते ठेवलेली आहे कारण हिचा वापर जे आहे येण्या लोकांची करतात आणि इथं प्रॉब्लेम काय हा कल्याणपूर सत्तर टक्के भाग हा चाल टाईप एरिया आहे त्यामुळे घंटागाडी तिथपर्यंत पोचत नाही मग त्यामुळे लोकं काय करतात की आपला जिथं जागा मिळते रस्त्यावरती कचरा टाकतात आणि तो टाकल्यानंतर तिथं कुत्री गाई मशी येतात तो कचरा रस्त्यावर पसरतो त्यामुळे शहरांची दुर्गंधी आणि एक गाव खराब होतं आपल्या आता होऊ नये म्हणून सेव्ह संस्थेने हा उपक्रम राबवलेला आहे आणि ह्याच्या अगोदर पण आम्ही कचरा कुठे शुक्ष्मीकरण केलेलं आहे जिथं आम्ही हाऊन बसवला आहे कुठं हत्ती बसवला आहे कुठं मोर बसवला आहे आता ही नवीन कल्पना आम्ही शोधून काढली आहे की अशा कचरा लोखंडी कार्याचे कंपन असलेले कुंडी असल्यामुळे कचरा बाहेर पडत नाही आणि तो बंदीच राहतो आणि कामगारांना सुद्धा तो साफ करण्यास चांगली मदत होते हाच एकमो आमचा उद्देश सदस्य आहे आणि त्या आम्हाला मान्य आयुक्त म्हणूनसुद्धा यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे त्यांना जेव्हा जेव्हा मी कल्पना दिली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही काम करा चांगलं काम करतात एक आपले उपायुक्त अतुल पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हाला बुडवली पाठिंबा दिला आहे मॅडम मॅडमने आम्हाला ता चांगला पाठिंबा दिला आहे प्रत्येक कोणी आम्हाला सहकार्य करतात आता कामगेडे साहेब पण आम्हाला चांगले सहकार्य देतील ती त्याची अपेक्षा आहे